साळुंके.
आणि वहिनींचं?
अक्षता उमेश साळुंके.
सगळ्यांनी शांत बसायचंय,
अक्षता उमेश साळुंके.
ओके.
शांत बसायचंय.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली मग?
आता दहा पूर्ण होतील म्हणजे.
अच्छा, म्हणजे पूर्ण दशक पूर्ण झालं.
हो.
तर मग अ, दहा वर्षामध्ये काय अनुभव आहेत, सुखद, दुःखद असे?
आय महेश, तू जर ट्रायल घेत असेल की बाबा पुढे काय होत असेल तर अक्षता आमचा हा
नाही, त्याला विचारायचा प्रश्न, त्याला विचारायचं.
तुला जर अनुभव पाहिजे असतील तर सेपरेट भेट.
ए धर, ए त्याला विचार रे. ए तुला कुठे
तुम्हाला कोण विचारणार आहे?
ए निला जाना हेमा, ए हेमा, ओ हेमा,
हा, थोडक्यातच एकच विचारला प्रश्न, तुम्ही लगेच सुरू करताय.
विचार तू रे बा रुपयाला स्पेशल विचार.
हा, एखादा गमतीदार किस्सा वगैरे काही असेल तर दहा वर्षामध्ये झालेला.
म्हणजे काय भांडण बिंडणं झाले का ते सांगा.
तसे बरेच किस्से आहेत, पण आता कुठला सांगावा हे जरा प्रश्नच आहे.
सांगा तुम्हाला जो आवडेल तो.
हा, एखादा आठवत असेल तर कोणताही.
कृष्णा, दोन खुर्च्या लावा तिथे, दोन खुर्च्या लावा त्यांच्यासाठी.
मामांनी घेतला त्याचा वाट लागली असते मामांची.
महेश, काय तुझं नाव आपलं?
अं, बरं मग अं, नाव घ्या. गाण्यांचा आपला कार्यक्रम आहे, पुढे आहेच एक. एक छोटासा घ्या.
कार्यक्रमाची रूपरेषा असं आहे, प्र प्रत्येक जोडप्याने किंवा जो एखादा रेमिक्स जोडपा असेल तर त्यांनी आपली ओळख करून द्यायची आहे आणि प्रत्येकाने नाव घ्यायचं आहे. जे आपलं मराठी संस्कृतीमध्ये नाव घेतलं जातं तसं नाव घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे अंताक्षरी होईल, म्हणजे महेश एक गाणं म्हणेल, त्याच्यानंतर त्या गाण्याच्या शेवटच्या अक्षराने प्रत्येक जोडप्याने गाणं म्हणायचं, ते पुढे असं कंटिन्यू होत राहील. हा एक राऊंड होईल. त्याच्यानंतर नवीन एक कन्सेप्ट आहे, बॉल दुरडीत टाकणे. म्हणजे दुरडी तिथं ठेवली असेल प्रत्येक जोडप्याला, म्हणजे सिंगल सिंगल असे तीन बॉल दिले जातील, असे सहा चान्स त्यांच्याकडे असतील. त्या सहा चान्समध्ये ज्याचा जास्त स्कोअर होईल ती जोडी पुढे पुढच्या राऊंडसाठी जाईल आणि त्याच्यामधून तीन जोड्या तिथे इलिमिनेट होतील. आणि फायनल राऊंडसाठी एक काही दोन तीन घरगुती क्वेश्चन विचारले जातील फायनल राऊंडला. आणि चमचा गोटी हा कन्सेप्ट तुम्हाला माहित असेल, पण आता गोटी हा कन्सेप्ट जरा हे झालाय, लांब झालाय, गोटी मिळत नाही. तर आता चमचा बॉल हा एक नवीन खेळ इथं आलेला आहे. अंदाजे हा खेळ असा आहे, इथून आपला दुसरा पार्टनर तिकडे असणार आहे, चमचा धरून बॉल घ्यायचा आहे, तो तिथपर्यंत पोहोचवायचा आहे. जिथे बॉल पडेल, जर बॉल पडला तर परत तिथून कंटिन्यू करायचं आहे, असं तिथून आणि दुसरा पार्टनर तिथून इकडे येईल, असं झाल्यानंतर तो कंप्लीट होईल. हा चौथा राऊंड असणार आहे आणि ह्यावर आपण विजेते इथे ठरवणार आहोत. आपण तीन जोड्या विजेते ठरवणार आहोत इथे. महेश, कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
घ्या नाव.
नाव काय असं पाठ नाही ते.
अहो भाजी भाजी तर घ्या.
हा? भाजीच भाजी मेथीची, अक्षता माझ्या प्रीतीची.
वा, खूप नवीन नाव घेतलंय. हा वहिनी तुम्ही पण घ्या.
तयारी करून आलो आहे ना.
सोन्याच्या अंगठीला नागाची खूण, उमेशरावांचे नाव घेते साळुंखेंची सून.
वा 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 वा. पुढच्या जोडीला द्या. आधी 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 तुमचं नाव.
माझं नाव विद्या सुधीर नरे.
आता सुधीर रावांचं नाव घ्या.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्र जिंकून सुधीर भटांचे नाव घेते नऱ्यांची सून.
वा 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 वा.
माझं नाव दीप्ती प्रशांत मोरे. आ?
राहणार कुठून विचारायचं ना, राहणार कुठून विचारायचं ना लगेच क्वेश्चन.
राहणार काटेतळी, पुणे.
पुणे. वा, पुणे म्हणजे काहीच उणे नसेल तिथे.
हो.
आता सांगा नाव मग.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. प्रशांतरावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
वा वा वा.
हा जोरात नाही झाला पाहिजे, जोरात नाही झाला पाहिजे.
हा जोरात नाव झालं पाहिजे, कारण का हे जोडपं जे आहे ते खूप स्पेशल आहे.
पहिला एक पहिली ओळख, पहिली ओळख.
सौ श्रद्धा रुपेश साळुंखे. नाव घेऊ.
हा मग घ्यावंच लागेल.
संसाररूपी सागरात प्रेमरूपी सरोवर, रुपेश रावांचे नाव घे. रुपेश राव आयुष्याचा प्रवास करते रुपेश रावांबरोबर.
वा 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 वा.
मी रुपेश रमेश साळुंके, राहणार सध्या भिरवाडी, पोस्ट आहे लोहारे, तालुका पोलादपूर. नाव रायगड जिल्ह्यात पोलादपूर तालुका, पोलादपूर तालुक्यात लोहारे माझं गाव. रायगड जिल्ह्यात पोलादपूर तालुका, पोलादपूर तालुक्यात लोहारे माझं गाव. आरशापुढे कुंकू येते, श्रद्धा तिचं नाव.
वा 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 वा.
मी मी नितेश नरे आणि नाव घेतो. लोहार माते गावठण पेरली लसूण, लोहार माते गावठण पेरली लसूण आणि अश्विनीला आणली घोड्यावर बसून.
वा वा मस्त मस्त.
वा वा वा. खरंच घोड्यावर आणलं होती का?
सौ अश्विनी नितेश नरे.
लाणार लोहारे.
नाव घेते. एक तील सात जण खाई, एक तील सात जण खाई आणि नितेश रावणा जन्म देणारी धन्य ते आई.
वा वा वा.
सौ अपर्णा निलेश नरे. नाव घेते.
घ्या घ्या.
आबोळीच्या फुलाचा गंध काही कळेना, निलेश भरतांचं नाव घेते शब्द काही पुरेना.
वा वा वा.
मी निलेश नरे नाव घेतो. आंब्यात आंबा हापूस आंबा, अपर्णाचे नाव घेते तुम्ही थोडे थांबा.
ओके ओके, ओळख कर ओळख.
कुमारी हेमा पवार.
घे घे घे.
देवळीत होती सुकट, देवळीत होती सुकट, लग्न नाही झालं तर कोणाचं नाव घेऊ फुकट.
वा वा, छान छान, मस्त. तयार करून आले.
सौ सीमा संदीप साळुंके, मी नाव घेते. श्री हनुमंतांच्या चरणी नमस्कार करते वाकून, संदीप रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा वा वा. अ, पुढील राऊंड आहे आपला अंताक्षरी. मी एक छोटंसं गाणं म्हणेल आणि त्या गाण्याच्या शेवटचा जो शब्द असेल त्यावरून प्रत्येक जोडप्याने ते कंटिन्यू करायचं आहे. म्हणजे मी जे म्हणेल ते तुम्ही कंटिन्यू करायचं आहे आणि तुमच्या शेवटच्या शब्दावरती पुढचे जोडपा असेल, नाही नाही पुढचा जोडपा जो असेल ते कंटिन्यू करा. मी गाणं म्हणतोय. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. मग भीती कुणाची कशाला, अग भीती कुणाची कशाला. तुमच्यावरती ल आलेला आहे, तर ल वरून तुम्हाला कंटिन्यू करा.
लाखों है यहाँ दिल वाले, पर प्यार नहीं मिलता.
काय काय काय, वा वा,
आंखों में किसी की वफा का इकरार नहीं मिलता.
छान छान छान. क आलेला आहे तुमच्यावरती.
गरबा बोल ना. अरे बा सांग ना. हे टाइम आहे का ना?
घ्या घ्या लवकर.
तू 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 तारा, छोडो ना दिल हमारा.
रा र
र आलेला आहे रुपेश.
एवढा वेळ
रमयावतावया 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 रमयावतावया, हमने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, रमयावतावया रमयावतावया.
वा वा.
सांग अक्षर सांग महेश, अक्षर सांग.
बंद करतो तो माईक.
य य नितेश, य आलेला आहे तुमच्यावर.
याहू याहू, चाहे कोई मुझे जंगली कहे है है.
ह आलेला आहे तुमच्यावरती. ह ह ह
आयुक आयुक I I आयुक आयुक I I
ये लड़की मेरे सामने मेरा दिल भी जा
लेके जाय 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 आयुक आयुक I I.
य आलेला आहे पुढच्या जोडीवर. य
ए माझ्या माझ्या मोबाईल
याड लागल याड लागलय रंगल तुझ्यात याड लागलय, ध्यास येळू सात येळू कस्तुरीचा.
काढतो सांग.
लागले लागले लागले.
झालं. आता आपला पुढचा राऊंड आहे अ, दुर्डीमध्ये बॉल टाकणे. तर अ, त्यासाठी दोन दोन जोडप्या नाही, एक एक जोडपीने अ, पुढे यायचं आहे आणि अ, दुर्डीमध्ये बॉल टाकायचा आहे आणि प्रत्येक अ, जोडप्याला सहा चान्स मिळतील. म्हणजे अ, हां, तर एकाला तीन. ते काहीतरी म्युझिक लावा ना, म्युझिक.
वाचला. ओ जस्ट मिस. वहिनी तुम्ही आला नाही. पुढची जोडपी. या राऊंडमध्ये हा जो आपला राऊंड आहे जोडीमध्ये बॉल टाकणे, त्याच्यामधले जास्त स्कोअर करतील असे तीन जोडपी जे आहेत ती पुढच्या राऊंडमध्ये जातील. हा जो राऊंड आहे आपला त्याच्यामध्ये जे जास्त स्कोअर करतील, ऐका, हा जो राऊंड आहे आपला त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जास्त जे स्कोअर करतील असे तीन जोडपी पुढच्या राऊंडमध्ये जातील. एकली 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 एक स्कोअर आहे यांचा. रुपेश साळुंके यांची जोडी आलेली आता. ओ नाही. ओ पुढचं जोडपं फौजी नितेश जयराम नरे आणि अश्विनी नितेश नरे. ओ ओ वहिनीने एक स्कोर केलेला आहे. ओ आता खरंच आपल्याला कळेल खरंच फौजी आहेत का नाही. अरे फौजीने एक देखील गोळी बरोबर नाही मारलेली आहे. पुढचं जोडपं त्यांचे मोठे बंधू निलेश जयराम नरे आणि त्यांच्या मिसेस. लाव ना, ए लाव ना, ए लाव ना.
एक एक एक. ओ, एक स्कोर झालेला आहे. पुढचा जोडपा. ओ ओ एक स्कोर झालेला आहे इथं.
ए आता दे.
सीमा सीमा.